जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसून मालण आणि तिच्या सईमध्ये संभाषण सुरू आहे. सईला आपल्या जावयाचं मोठं कौतुक. जावयाचं कौतुक ती सगळ्यांना सांगत असते. आपल्या मुलापेक्षा जावयाला वरचढ मानत असते. त्यावेळेस ही मालण आपल्या सईला सांगते की अगं, असं करू नकोस, जावई हा माझा माझा म्हणू नकोस, तुझ्या पोटचा पुत्रच तुझ्या पिंडाला धजा लावेल. जावयाची जात ही आफत असून तो लोकात जाऊन बसेल, मात्र तुझ्या पोटचा पुत्रच तुझ्या मुखात पाणी घालेल. ज्यावेळेस लेकीला भेटण्याची घाई तुझ्या उरात चाललेली असेल, त्यावेळेस सून ही तुझ्याजवळ तुझ्या घरात बसलेली असेल. लेक तिच्या संसारी गुंतलेली असेल, पण सून मात्र तुझ्याजवळ बसून तुझी काळजी करत असेल. अशा आशयाची ओवी आपण आजच्या या भागात ऐकूया.
बाई जावई जावई गुणाचं ग गुणीवंत, लेकी मैनाबाईन माझी मोठी शीलवंत. बाई जावई जावई गुणाचं व जायफळ, लेक मैना माझी लवंग मोठी आग जाड. बाई जावई जावईन मोठा आहे बेईमान, पोटची देली सरीन याला नाही त्याच भान. नको नारी म्हणू जावई ग माझा माझा, पोटचा पुत्र बाईन पिंडाला लावी धजा. जावयाची जातन बेईमान खरोखरी, पोटची देली सरीन याच्या नाही उपकारी. बाई जावई जावईन म्हणू नको माझा बाई, जीन दिला जन्मगतीचा तिले झाला नाही. बाई जावई जावई सोन्या परीस सवाई, लेकाची ग सर काय करील का जवाई.
जावई जावईन गुणाचं ग जायफळ. पोटचा पुत्र बाईन त्याच्या मनी माया जाळ. जावयाची जातन बेईमान खरोखरी. पोटचा पुत्र बाईन माया करील बरोबरी. जवाई जवाई सोन्या परी ससवाई. लेकाची ग सर काय करील जवाई. जावई आफत जाऊन बसेल लोकात. पोटचा पुत्र बाई पाणी घालील मुखात. जावयाची जात बाई भोंदून खायाची. बोली सरावण बाळाची न कावड काशीला न्यायाची. जावई सोयरा जसा चिंचेचा आकडा. चिंचेचा आकडा न सदा बोलतो वाकडा. जावई ग सोन लेक नागिनीच पान. दोघांना पाहून गण मन माझ्या समाधान. जावयाची जात जशी हुलग्याची पेरणी. लेक देऊनी यागयाची उगीर बोलणी. जावयाची जातन मोठी आहे बेईमान. लेक आपली देऊनी या शिवी देतो माईहून. जावयाची जातन कडू लिंबाचा ग पाला. लेकी मैनाबाईन तुझ्यासाठी गोड केला. जीवाला जड भारीन सून बसली घरात. लेकीला भेटण्याची न घाई चालली उरात.
जीवाला जड भारी न सून चवकात उभी. अजून येईना ग लेक संसाराची लोभी. जीवाला जड भारी न सून बसली जवळ. संसारी गुतली न लेकीला नाही सवड. लेक पाजे पाणी न सून गंगामधी उभी. अजून नाही आली न लेक संसाराची लोभी. बापाचे उपकार न लेक फेडी तो काडो काडी. आईचे ग उपकार न भिनले हाडो हाडी.
आजची ही ओवी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.